नमस्कार मित्रांनो, मी विशाल Ubale. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनामध्ये मुलींना व महिलांना दरमहा म्हणजेच प्रत्येक महिन्याला 1500 रुपये हे दिले जाणार आहे. या योजनेचा Gr सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या योजनेमध्ये तुम्ही ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तसेच ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अटी व शर्ती, तसेच कागदपत्रे व पात्रता काय राहणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या GRमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही GRमध्ये बघू शकता, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचे हे परिपत्रक दिनांक 28 जून 2024 रोजीचे हे परिपत्रक आहे. मित्रांनो, प्रस्तावनामध्ये तुम्ही इथे बघू शकता, महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहे. महिलांचा श्रम सहवास पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबतचे प्रस्तावित आहे. इथे योजनेचे उद्दिष्टे तुम्ही बघू शकता. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, तसेच त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यानंतर राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, तसेच राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, त्यानंतर महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा असे या योजनेचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर योजनेचे स्वरूप तुम्ही इथे बघू शकता. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, म्हणजेच हे पैसे DBT सिस्टमद्वारे डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य सरकारच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल.
या योजनेसाठी लाभार्थी कोण राहणार तर इथे बघू शकता, महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विधवा, विवाहित तसेच घटस्फोटित, निराधार म्हणजे सर्व महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आता इथे योजनेसाठी पात्रता काय राहणार आहे तर इथे बघू शकता, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार या सर्व महिला यामध्ये पात्र राहणार आहे. किमान वयाची अट ही 21 वर्ष ते 60 वर्ष ही ठेवण्यात आलेली आहे. म्हणजेच तुमचे वय 21 ते 60 वर्ष असायला पाहिजे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, हा महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे. त्यानंतर अपात्रता सुद्धा इथे देण्यात आलेले आहे. तर इथे अपात्र कोण राहणार आहे तर इथे बघू शकता, ज्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे हे अपात्र राहणार आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यता आयकरदाता असेल म्हणजेच आयकर भरत असेल ते सुद्धा यामध्ये अपात्र राहणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असेल असे सुद्धा अपात्र ठरवण्यात येणार आहे. त्यानंतर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयेपेक्षा जास्त लाभ घेत असेल ती महिला सुद्धा इथे अपात्र ठरवण्यात येणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार असेल यांना सुद्धा अपात्र ठरवण्यात येणार आहे. ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपकरणाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशांना सुद्धा अपात्र ठरवण्यात येणार आहे. तसेच ज्या कुटुंबामध्ये सदस्याच्या सख्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल त्या महिला सुद्धा इथे अपात्र राहणार आहे. व ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल त्या त्या कुटुंबातील महिला सुद्धा अपात्र ठरवण्यात येणार आहे. ट्रॅक्टर असला तर चालू शकते. तर या योजनेमध्ये तुम्हाला जर अर्ज भरायचा असेल तर याचे अर्ज भरणे हे 1 जुलै रोजी चालू होणार आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर याची शेवटची तारीख सुद्धा इथे देण्यात आलेली आहे, 15 जुलैला याची लास्ट तारीख राहणार आहे. त्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक 16 जुलै राहणार आहे. तसेच तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी हा 16 जुलै ते 20 जुलै राहणार आहे. त्यानंतर तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी 21 जुलै ते 30 जुलै हा ठेवण्यात आलेला आहे. अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्ट हे राहणार आहे. लाभार्थ्याचे बँक पासबुकमध्ये eKYC करणे 10 ऑगस्ट ही तारीख देण्यात आलेली आहे. त्यानंतर लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत हे राहणार आहे. म्हणजेच तुम्हाला प्रत्येक महिन्याला 15 तारखेला हे 1500 रुपये देण्यात येणार आहे. तर याचा ऑनलाईन फॉर्म आपल्या चॅनलवर कसा भरायचा हा व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल.
तर असा महत्त्वपूर्ण GR होता. तुम्हाला जर हा GR आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.